असताना त्यांचा एक फेरा असतो भूतांचा. आपण कसं आज जर ह्या रस्त्याने गेलो तर आपण तसा या भूतांचा फेरा असतो. त्या फेऱ्यात आपण जर तिथे अडकलो आलो त्यांच्यासमोर तर ते आपल्याला दिसतात म्हणा, किंवा ते आपल्याला कशा काहीतरी हाक मारतात, खुणावतात किंवा काहीतरी असं
म्हणजे त्यांचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करा.
प्रयत्न करतात, नक्की करतात. आणि एक गोष्ट सांगतो, ही गोष्ट पण तेवढीच नक्की आहे की आपण जेव्हा म्हणतो की भूत, तर भूत म्हणजे नक्की काय? आपण जिवंत माणसं आहोत, आपलं शरीर पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश. हे जे पृथ्वी म्हणजे आपलं शरीर, आप म्हणजे पाणी म्हणजे रक्त किंवा पाणी, आकाश म्हणजे दोन अवयवांमधलं जे अंतर आहे ते. पण जेव्हा माणूस मरतो त्यावेळेस हे आपलं पृथ्वी तत्व म्हणजे आपलं शरीर आणि शरीरातलं पाणी हे जातं. आणि जेव्हा आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये जाळण्याची प्रथा आहे, जाळण्याची प्रथा असल्यामुळे फक्त मृत्यूनंतर कुठल्याही व्यक्तीचं ज्याचं जर दहन झालेलं आहे, अंत्यविधी झालेला आहे, तो सुद्धा आपल्याकडे बघा इतकं सुंदर शास्त्र आहे की त्या अंत्यविधीमध्ये सुद्धा खऱ्या अर्थाने मंत्रांनी अग्नी देतात त्याला. असं डायरेक्ट माणसाला उचललं, प्रेताला उचललं आणि नेऊन टाकलं आणि जाळलं असं नाही होत. आधी त्याचे उपचार असतात सगळे, मंत्रविधी असतात, त्या मंत्रांनी त्याला शुद्ध केलं जातं परत, की पुढच्या प्रवासाला त्याला चांगलं गती मिळावी. मुद्दा काय सांगायचा की असे कोणीही लोक जेव्हा एक्सपायर होतात किंवा काय, तर त्याच्यातले जे कोणी भूत होतात, भूतयोनीमध्ये जातात, त्यांच्याकडे फक्त 3 पंचमहाभूत असतात, आकाश, तेज आणि वायू. तर हे जे आहे तीन गोष्टी, हे शरीर गेलं, इंद्रिय गेली, कळलं, पदार्थ त्यांना दिसतो. आपल्याकडे बघा ह्याला मृत्यू ज्या दिवशी झाला असेल ती तिथी जेव्हा असते तेव्हा आपण पान ठेवतो, बरोबर ना?
हो, पान ठेवतो. हो.
त्याला ते पदार्थ दिसतो, जिभेने खाता येत नाही, अवयव नाही ना, अलग अलग.
हो.
मग ते काय होतं ना, कोणाच्या तरी रूपात येऊन ते असा प्रकार आहे, कावळा वगैरे येतो किंवा कबूतर येतं, जे काय असेल.
म्हणजे कावळा वगैरे.
तर हे तीन भूतं जी आहेत ना, ही शिल्लक राहतात. पुढचा जन्म मिळेपर्यंत त्या माणसाच्या आत्ताच्या या जन्मातल्या पापपुण्याप्रमाणे त्याला किती वर्षांनी पुढचा जन्म मिळेल हे वरती ठरलं जातं देवाच्या राज्यात. आणि दुसरी गोष्ट अशी आहे ना की मी जे मला अजून एक पुढचं सांगायचं काय, या भावाच्या एक्झाम्पलवरनं मला ते मुद्दाम सांगायचं आहे की मनुष्य रूपामध्ये भूत येऊन असं उभं राहणं हे फार अवघड आहे.
त्याच्या मागचं कारण?
त्याच्यामागचं कारण असं आहे ना, मी म्हटलं तसं तीनच भूतं असतात, पृथ्वी गेलं, आप पण गेलं, वायू, तेज, आकाश. मग त्या तीन तत्वांवरून शरीर कसं धारण करणार? मग ते शरीर धारण करायला तुमची तेवढी त्या व्यक्तीची आंतरिक इच्छा तेवढी प्रबळ असेल तरच तो शरीर धारण करून समोर येतो.
हं.
आणि म्हणून ते अवघड आहे. आणि म्हणून आपल्याला भास होतात, नुसता आवाज येतो, हे जरी असलं तरी प्रत्यक्ष माणसासारखं रूप घेऊन भूत समोर येऊन उभं राहणं हे फार क्वचित घडतं.
म्हणजे ते खूप ताकदवान असतं.
खूप ताकदवान असतं ते. हाच मुद्दा मला सांगायचा आहे. त्याशिवाय ती बाई तिथं आली का? नखशिखांत दागिने आणि इतकं सुंदर रूप घेऊन. आपण बऱ्याच सिनेमामध्ये बघतो की बाई खूप सुंदर असते आणि ती जेव्हा भूताचं रूप घेते तेव्हा ती फार कुरूप झालेली असते. आपण सिरियलमध्ये बघतो, बरोबर आहे की नाही? तर तसा प्रकार आहे. पण ह्या भावाच्या एक्सपिरियन्सपासून आम्हीसुद्धा हादरलो आणि सगळ्यांनी आम्ही देवाचे तर आशीर्वाद मागितलेच, देवाला तर साकडं घातलंच की असा प्रसंग परत येऊ नये, कारण एकदा आपण बाहेर पडलो ठीक आहे. त्यामुळे हा मला प्रसंग तो अगदी असं कानात भरून किती झालं ना विसरत नाही आम्ही, इतकं ते बसलंय डोक्यात.
कारण की इतकं जुनं असून सुद्धा तुम्ही आता तंतोतंत एकदम तो गोष्ट व्यवस्थित सांगितली ती.
त्यामुळे मला असं वाटतं आपण थांबूया इथे. तुम्हाला अजून काय विचारायचं असलं तर विचारा.
त्यावेळेस ज्यावेळेस तुमचा भाऊ गेला होता गाडीवर, त्यावेळेस त्याच्याकडे गाडी कुठली होती? आणि
होंडाची CD 100 SS पहिलं मॉडेल ती गाडी होती.
हां, एक ती एकदम जुनी, जास्त ॲव्हरेजवाली. बरं. आणि याच्या व्यतिरिक्त पण अजून तुमच्या चुलत्यांबरोबर एक घटना घडली होती ना?
हो हो, पण ते तर म्हणजे काय म्हणतात ना, अल्टिमेट हे आहे म्हणजे, तर ते पण घ्यायचं का?
हां, ते आपण घेऊयात ना.
ओके.
तर काय घडलं होतं तुमच्या चुलत्यांबरोबर?
आमच्या चुलत्यांना एका मुस्लिम माणसाने धरलं.
धरलं म्हणजे काय?
धरलं म्हणजे त्याचा आत्मा माझ्या काकांच्या शरीरात गेला. त्याला आपल्या गावठी भाषेत झाड म्हणतात, झाड झाड लागलं, झाड. ते मग ते लोक आहे ना असे ढंढ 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 करतात, ट्रिमेंडस एनर्जी येते अशा लोकांना. तर ते तसं ते झालं. आणि मग ते शेवटी महत्त्वाची गोष्ट काय ना की शेवटी त्या आमच्या काकांना गाणगापूरच्या भूताच्या कुंडात नेऊन त्या माणसाला मुक्ती द्यावी लागली, तेव्हा त्यांनी आमच्या काकांचं शरीर सोडलं.
बापरे! तो कसा कसा काय काय प्रकार घडला होता तो पूर्ण सांगा ना डिटेलमध्ये.
हां, सांगतो ना. काय झालं, आमचं गाव रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दापोली तालुक्यामध्ये करंजाळी म्हणून आमचं गाव. आमच्या करंजाळी गावामध्ये चौथीपर्यंत शाळा, माझ्या काका जेव्हा शिकायला होते तेव्हा. त्यामुळे ते दापोलीला अल्फ्रेड ग्रॅडनी हायस्कूल आहे, खूप जुनं हायस्कूल आहे. तर तिथे ते पुढचे शिकायला होते, चौथीच्या नंतर पुढचं. आणि तिथे काय झालं माहीत नाही, पण तिथे एक असा ज्याला आपण थडगं म्हणतो किंवा पीर म्हणतो, तिथे काहीतरी ह्याचं काय चुकलं का काकाचं माझ्या माहीत नाही, पण तिथून जाताना तेव्हा सायकलही चालवायचे, काका पण सायकल चालवायचे. एवढा मोठा दगड त्यांच्या सायकलच्या चाकाच्या समोर अचानक आला. मग अचानक दगड आल्यावर काका आमच्याकडे वळला.
पडला,
धडकला त्याला.
ठकर रडकला, पडला, घाबरला. काय होतं ना, अशा वेळेस जेव्हा माणूस घाबरतो ना, तर पहिलं काहीतरी एक इंडिकेशन असतं की काहीतरी गडबड आहे, आलं का लक्षात. नाहीतर आपण म्हटलं ठीक आहे पडलो, काय फरक पडतो असं म्हटलं तर घाबरला नाही ना. सायकोलॉजी पण खूप इम्पॉर्टंट आहे याच्यात. तर आमचे काका घाबरले, पडले तिथे, दहावीत होते तेव्हा, पडले तिथे. पडल्यानंतर संध्याकाळी ताप भरला, म्हणजे हे दुसरं लक्षण आहे की ताप भरणं. संध्याकाळी ताप भरला, ताप भरल्यामुळे हा म्हणाला मी आता जातो. मग तो आमच्या आजोबांच्या घरी आला. आजोबांच्या घरी आल्यानंतर त्यांना सांगितलं मला, मी असं पडलो, दगड आला समोर आणि पडलो आणि मी घाबरलो आणि मला ताप भरला आहे, त्यांनी सगळं सांगितलं. पूर्वी एवढे डॉक्टर नव्हते खेडेगावात, घरगुती उपाय वगैरे, त्रिफळा चूर्ण अमुक तमुक असं काहीतरी देऊन ते त्यांनी औषध दिलं आजोबांनी आमच्या. दुसऱ्या दिवशी हे माझे काका, आता कसं पूर्वीचा कसं होतं, आता सगळं पुणा वगैरे कसं मेट्रोपॉलिटन झालं आहे, कोणीही कुठेही राहतो. पूर्वी कसं एक एक ह्याचे लोक एक एक आळी असायची की असे राहायचे, आळी असायची, त्या त्या एक ग्रुपचे लोक तिकडे, हा असं, हा गट असायचा.
चाळी, चाळ, चाळ. म्हणजे त्याचा गट असायचा,
तर मोहल्ला एक वेगळा गट होता, सगळे मुस्लिम लोक तिकडे. हा मोहल्ल्यात गेला आणि त्याने तिकडनं कोणाकडनं तरी मागून आहे ना कुराण आणलं. आता माझे वडील भिक्षुकी करायचे, पूजा करायचे, पूजा सांगायचे,
म्हणजे एकदम हाडामासाने ब्राह्मण टोटल.
टोटल कधी अंडा नाही खाल्लं, काही नाही, काय नाही, प्युअर एकदम व्हेजिटेरियन. आणि हा कुराण घेऊन आला. कुराण घेऊन आल्यावर आमचे आजोबा वैतागले, अरे काय घेऊन आलाय? काय नाही मी बघतो, असं काहीतरी उलट सुलट असं उत्तर देऊन.
मराठीत बोलायचा त्यावेळेस?
हा नाही, वडिलांशी आजोबांशी मराठीत बोलायचा, पण अदरवाईज नंतर मग उर्दू वगैरे असं. तर ते कुराण त्यांनी आणलं. कुराण आणल्यावर त्यांनी कुराण वाचायला सुरुवात केली आणि ते उर्दूतलं कुराण आमच्या आजोबा बघतायत, आजी बघते, अरे काय चाललंय काय कळेना.
त्याच्या आधी त्यांनी कुठली शिक्षा वगैरे घेतली होती का उर्दू भाषेची?
काहीच नाही, काहीच नाही. शाळेत सुद्धा कधी उर्दू नाही शिकला, तर संबंधच नाही कधी.
संबंधच नाही आला.
तो उर्दू वाचतोय म्हणला, आजी आजोबा आमच्या टेन्शनमध्ये. वडिलांना सांगितलं, वडील आणि माझी आई तिकडे गेले की आता करायचं काय याच्यावर, मोठा प्रश्न होता ना. हा रोज उठून आहे ना, रोज उठून 5 वेळा नमाज पडायचा. आता मला सांगा, आपण नुसता नमाज बघितला तरी आपल्याला येईल का नमाज पडायला?
नाही, शब्दही त्याच्या कानावर पडले तरी कळत नाही काय बोलत.
काय बोलतो? हा 5 वेळा नमाज पडायचा, रोज तो कुराण वाचायचा. आणि मग असं होता होता 8 दिवस झाले, 15 दिवस झाले, 20 दिवस झाले, रोज हे तमाशा चाललाय घरात. आजोबा वैतागले माझे. आजोबा म्हणाले हे ना, हे काय काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे.
आता तुम्हाला एक त्यातली एक कशी महत्त्व छोटी गोष्ट पण महत्त्वाची. आमच्या आजोबांना एक माहीत होतं की बायका जेव्हा केस विंचरतात वेणी घालताना, त्यावेळी जे केस पडतात थोडेसे, ते केस जर ज्याच्या अंगात भूत आले, पछाडलं आपण म्हणतो, त्याच्या नाकाशी जर ते गुंतवळ जर जाळले तर त्या आतल्या भूताला त्रास होतो.
अरे बापरे! हो का?
आतल्या भूता. आणि त्याच्यामध्ये जर एखादी बाळंतीण बाई असेल ना, नुकतीच जन्म दिलेली मुलाला, ते तर ट्रिमेंडस त्रास होतो. त्याने आजोबांनी आमच्या केस धरले, बोल कोण आहेस तू सांग, आता तुला मी सोडणार नाही, तू कोण आहेस सांग. मग त्यांनी त्यांच्याच गावातल्या त्या माणसाचं नाव सांगितलं की मी अमुक अमुक म्हणून.
म्हणजे तो बोलला.
बोल ना अमुक अमुक. मग तू माझ्या मुलाला का धरलंस? कारण कोकणात अशा गोष्टी होतात, आमच्या आजोबांनाही कल्पना होती. तू माझ्या मुलाला का धरलंस आणि तू जाणार आहेस कधी? त्यामुळे माझी म्हणे मरायच्या आधी, तेव्हा त्यांनी हिंदीत सांगितलं, मराठीत मला माहिती नाही नक्की, मरायच्या आधी म्हणे माझी अल्लाची सेवा करायची राहिली होती आणि म्हणून मला कोणीतरी एक चांगलं घर पाहिजे होतं, चांगला माणूस पाहिजे होता, म्हणून मी तुमच्या मुलाला पकडलं.
आणि तुमचे बाबा अंड, मांस, मच्छी खात नसेल त्यामुळे पवित्र.
त्यामुळे त्याला ते एकदम सुंदरच मिळालं घर. मुद्दा काय सांगायचा की त्या आजोबांनी ते गुंतवळ त्याच्या नाकाशी धरले, त्यांनी त्याचं नाव बीव सांगितलं, माझी अल्लाची सेवा राहिली म्हणून सांगितलं. आणि मग आजोबांनी तू जाणारच कधी सांग, तू अल्लाची सेवा दुसरीकडे जाऊन कर, माझ्या पोराला सोड. असं नाही म्हणे, जोपर्यंत माझी अल्लाची सेवा होत नाही तोपर्यंत मी सोडणार नाही. म्हणजे दादागिरी थोडक्यात. तेव्हा म्हणे आता काय करायचं काय करायचं कळत नाही. मग त्याच्यानंतर आजोबांनी काय केलं, म्हणलं ते काय चालायचं चालू दे, बघू काय करतो. आणि त्याला मग त्याला उलटा प्रश्न विचारला की तू काय केलं म्हणजे तू जाशील, आपल्याला कळत नाही ना. तर त्यांनी सांगितलं मला म्हणे मुक्ती पाहिजे, परत जन्म नको म्हणे मला, मला मुक्ती पाहिजे. मग म्हणे काय करायचं, म्हणे गाणगापूरला भूताचं कुंड आहे, तिथे म्हणे जाऊन माझी मान, म्हणजे माझ्या काकांची मान बुडवा म्हणे त्या कुंडामध्ये, पाण्यात.
कशामध्ये? कुंडम पाण्यात.
मग म्हणे मी त्या कुंडातून मला मुक्ती मिळेल, असं त्या आतल्या माणसाने जो कोण त्यांनी सांगितलं. त्याप्रमाणे यांनी प्लॅनिंग केलं, गाणगापूरला जायचं. एसट्या होत्या त्या, काही प्रॉब्लेम नव्हता. पण शेवटी काय, माझी आई, माझे वडील, माझे आजोबा, माझी आजी आणि हे माझे काका, सगळं शेवटी काय तिथं गेल्यानंतर प्रत्यक्षात काय होतं माहीत नाही ना शेवटी.
सगळे गोताळा. बरोबर.
आणि तुम्हाला आजही माहीत असेल, गाणगापूरला जे दत्त मंदिर आहे त्या दत्त मंदिरामध्ये हे पिशाच्च लागलेले लोक येऊन थयथयाट करतात,
पार त्या चढतात डायरेक्ट वरती.
बघितलं.
हो.
तर त्यामुळे आता आमच्या आजोबा काय म्हणाले, त्याला मुक्ती पाहिजे ना, तो माझ्या पोराला सोडणार आहे ना, जाऊ दे त्याला गाणगापूरच्या भूताच्या कुंडात त्याची मान डुबवू म्हणे. मान डुबवताना टेन्शन असतं ना हो, असं काय. हां, पण तरी आमच्या आजोबा म्हणे नाही करू आपण. त्याप्रमाणे गेले सगळे भूताच्या कुंडात त्याची मान बुडवली. मान भूताच्या कुंडात बुडवल्यानंतर दुसऱ्या क्षणाला हा एकदम माझे काका एकदम असे थकल्यासारखे आणि एकदम पार डाऊन झाल्यासारखे, आपण कसं 10 किलोमीटर वॉकिंग करून आलो की दमतो तशा टाईप पूर्ण एनर्जी डाऊन होते. मग ते सगळं झालं आणि मग माझे काका मराठीमध्ये व्यवस्थित आजोबांशी, आजीशी, माझ्या वडिलांशी आपलं नातं या दृष्टिकोनातनं बोलायला लागले पूर्वीसारखं.
पूर्वीसारखं.
तोपर्यंत आहे ना ते तो कोण माणूस होता त्याचंच ते सगळं डोक्यात अशा प्रकारचा. आणि हा अनुभव म्हणजे इतका चमत्कारिक अनुभव आहे ना की ज्याच्या घरामध्ये उर्दू हा प्रकार कधीच आयुष्यात 10 पिढ्या कोणी पाहिलेला नाही, त्या घरामध्ये हा मुलगा कुराण वाचतो, हा नमाज पडतो 5-5 वेळा, म्हणजे विश्वास बसण्यासारखीच गोष्ट नाही.
बरोबर.
पण ह्या गोष्टी होतात असतात हे सुद्धा कुठेतरी आजच्या लोकांना समजलं पाहिजे.
अजून एक तुम्हाला एक प्रश्न होता की आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर खूप यंगर किंवा 50च्या आधीचे सगळे लोक येऊन आपल्याला त्यांच्या घटना सांगून गेले. आता तुमचं वय 62 आहे, जसं आपलं बोलणं झालं तसं, तर तुम्ही आमच्या आधीचीही पिढी बघितली, आत्ताचीही पिढी बघताय तुम्ही, तर तुम्हाला काय म्हणजे सांगू वाटतं की किंवा काय तुम्हाला अनुभव आहे की पहिल्या पिढीचा आणि आत्ताच्या पिढीचा?
आत्ताच्या पिढीमध्ये जर तुम्ही बघितलं तर स्वैराचार झालेला आहे. वेळ खाणं वेळेवर नाही, झोपणं वेळेवर नाही, रात्री 2-2 वाजेपर्यंत मोबाईल बघायचे, हे आत्ताच्या पिढीचा 12-15 वर्षाची मुलगी मुलगा चालू आहे. ते त्यांच्या तब्येतीवर काय परिणाम करतं नाही करतं सोडा, पण प्रत्येक माणूस किंवा प्रत्येक व्यक्ती त्याचा जो आत्मा आहे हा परमेश्वराचा अंश असतो. आपण म्हणतो प्रत्येक माणसात परमेश्वर असतो. मग आपल्याला ह्या आत्म्याने म्हणजे जीव ज्याला आपण म्हणतो त्या जीवाने त्या शिवाची उपासना केली पाहिजे, त्या परमेश्वराची उपासना केली पाहिजे. त्या दादा कोण काहीतरी पिक्चरमध्ये जीवा शिवाची
बैलजोड. हो.
तर तसं ह्या जीवाची, ह्या जीवाने आपल्या जो आतला आत्मा आहे तरी शिवाची म्हणजे परमेश्वराची. मी असं म्हणत नाही तुम्ही शिवाचीच उपासना करा, पण कोणत्या तरी देवाची उपासना केली पाहिजे. ही जेव्हा उपासना तुमची सातत्याने होते, रोज होते, आणि जर जमत असेल तर एका ठराविक वेळेला होते, ते खूप महत्त्वाचं. आणि जर अशी तुमची उपासना मग ती तुमच्या कुलदैवतेची असो, तुम्ही ज्या देवाला मानता त्याची असो, कोणाची असो.